नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड काळेवाडी पुणे येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा संपन्न.
पिंपरी चिंचवड पुणे काळेवाडी येथील ज्योतिबा मंगल कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर आयोजित कार्यकर्ता संवाद मेळावा ओबीसी मुस्लिम भटके विमुक्त दलित आदिवासी राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी लढा उभा करणारे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे राजकीय लढ्यात सहभागी होण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहरच्या वतीने कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापिका अंजलीताई प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहून सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट प्रियदर्शन तेलंग, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, वंचित बहुजन आघाडी महिला सचिव अनिता साळवे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी वंचित बहुजन आघाडी शहर कार्यकारिणी व महिला आघाडी, युवक आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, माथाडी कामगार आघाडी, सर्व शहरातील शाखेंचे कार्यकारिणी सदस्य, भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर कार्यकारिणी, भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा शहर महिला आघाडी, माता रमाई स्मारक व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी पुणे शहराध्यक्ष अरविंद तायडे, वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर महासचिव संजीवन कांबळे, उपाध्यक्ष दीपक भालेराव, सनी गायकवाड, सोनू शेळके, राजेंद्र साळवे, कचरूदादा ओहाळ, अशोक कदम, धनंजय कांबळे, बाबासाहेब शिवशरण, विजय ओहाळ, विकी तामचिकर, संतोष जोगदंड, संतोष ठोंबे, बापूसाहेब गायकवाड, विनोद गायकवाड, यल्लेश शिवशरण, दशरथ शिंदे, राहुल बनसोडे, सतीश गायकवाड, प्रमोद क्षीरसागर, विजय गेडाम, इंद्रसेन गोरे, विशाल धुळे, शिवाजी खडसे, जितेंद्र मोठे, प्रशांत नाटेकर, मच्छिंद्र कदम, कुमार गावंडे, पत्रकार अशोक शिवशरण, वंचित बहुजन पिंपरी चिंचवड शहर महिला उपाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड, कुसुम गवळी, श्यामा जाधव, सविता डोंगरे, समता सैनिक मनोज गरबडे, सर्व समता सैनिक महिला व पुरुष, तसेच भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा शहर अध्यक्ष रमाकांत कांबळे, सरचिटणीस DV Suravase, कोषाध्यक्ष रामचंद्र आचलकर, कार्यालयीन सचिव अशोक यादव, महिला अध्यक्ष मंदा गजरे, भारती गवळी, सुजाता नवघरे आदींसह पिंपरी चिंचवडमधील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन संजीवनी कांबळे यांनी केले, तर सनी गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
चिंचवड महानगर.
पालिकेमध्ये पुन्हा एकदा एका जोमाने पक्ष संघटन उभं करण्यासाठी आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरं जाण्याची एक बांधणी सुरू करण्यासाठीचा जो एकच मेळावा आयोजित केलेला आहे त्याच्याबद्दल पिंपरी चिंचवडच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि शाबास. आजच्या विचारमंचावरती उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष सर्वजित बनसोडे, तसंच विचारमंचावर उपस्थित असलेले राष्ट्रीय कार्यकारिणीचे महासचिव ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग, राज्य कार्यकारिणीचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव, तसंच राज्य कार्यकारिणीच्या महिला आघाडीच्या सदस्य अनिताताई, आजच्या विचारमंचावरती उपस्थित असलेले पुणे शहराचे पुणे महानगराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे, आपले विधानसभेचे उमेदवार मनोज करमले आणि तसंच आजच्या विचारमंचावर जे आता सूत्रसंचालन करतायत ते संजीवनजी कांबळे आणि सगळ्यांची नावं घेत नाही, पण आत्ता विचारमंचावर उपस्थित असलेले आणि विचारमंचासमोर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, युवा आघाडी, सम्यक विद्यार्थी संघटना या सगळ्या संघटनांचे कार्यकर्ते. एक आज निर्णय घ्यायचा आहे की काहीही मतभेद असो, काहीही इतिहास असो, तो सगळ्या बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एक दिलाने पुढे जायचंय. जर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत आपल्याला इथे उतरवायचा असेल तर. मी आज विचारासाठी तुमच्यासमोर काही मुद्दे मांडतीये पिंपरी चिंचवडल्या सगळ्यांसमोर, आणि त्याचा मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी इथे मी कोणाकडनं उत्तरं मागणार नाहीये, हात वर करायला सांगणार नाहीये, फक्त एक असं सांगणार आहे तुम्हाला की मी जे काही म्हणतेय त्याचा थोडासा स्वतःच्या मनाशी विचार करा, स्वतःच्या मनाचीच उत्तरं शोधा आणि जर माझं म्हणणं पटत नसेल तर मात्र मोकळेपणाने हात वर करून उभं राहा, मी बोलायची संधी द्यायला तयार आहे. आपण थोडासा आपल्या शहराचाच विचार करूया. इथे स्टेजवर बसल्या बसल्या मी मोबाईलमध्ये थोडासा पिंपरी चिंचवडची माहिती आणि त्याचा डेटा बघत होते. 25-26 या आर्थिक वर्षासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं बजेट आहे 9,000 कोटी रुपये. त्याच्यावर जितकी शून्य द्यायचे ते गणितात जे चांगले आहेत त्यांनी देऊन बघा, मला ते कठीण आहे देणं, पण तुम्हाला अंदाज येतो की 9,000 कोटी रुपये एका वर्षाचं अंदाजपत्रक असणारी ही भारतातली नाही अख्ख्या एशियातली सगळ्यात श्रीमंत.